मग आज आपल्या इथं पित्र आहेत. इथं आपली रोजची देवपूजा आहे आणि इथं गेलेल्या माणसांचा पित्राचा स्वयंपाक चाललाय. ही आज शिवचं बाबा, ही शिवची आजी पहिली, दोन आजी आहेत. आणि इथं असा नैवेद्य दाखवला आहे, सगळं बनवलं आहे त्याला, भेंडी, गवार, थापी वडी, भजी, कुरडई, मुळा, बरंच काय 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 काय. मग इथं भाज्या बनवल्या त्या. थापी वडी, काकडी, मुळा आहे, सफरचंद आहे, केळी, पेरू आहे, भेंडी, मेथीची भाजी, गवारी शेंग, आळूची वडी, डाळिंब, भजे, कढी त्यात आहे, ह्यात शेवायची त्या गऱ्याची खीर आहे, इथं पोळ्या आहेत. आमटी दाखवा. ते जेवा येणार आहेत, आत्ता वाजले आहेत 9:30. काही आपली आमटी पोळ्याची, तिथं कुकरमध्ये भात आहे आणि इकडं पुरणपोळ्या चालल्यात. आणि आता 9:30 वाजले, तुम्हाला टाईम दाखवते. 9:30 वाजल्यात. आजी लागते पोळ्या. आता झाला स्वयंपाक बनवून, म्हणून रांगोळी काढली असे ताटापाशी मी. नैवेद्य हे दिलाय गायला ह्याला. असं आपली पूजा. आता ते देवा जेवायला आलेले दोघे दोघं तुम्हाला दाखवा. आजी आजोबा आमच्या गावातलेच आहे, जगतापाचे. असे शिवचं बाबा तुम्ही पाहिलं नव्हतं म्हणून दाखवते. हे आजीचं बनवलं ते देवाऱ्यातच ठेवावं लागतो टाकून. शिवच्या पप्पाने केली पूजा, फुलदाण्या फुलं मांडून अशी. कधीच्या काळी सगळ्यांना जायचंय, कधी वाटलं तरी होतं का असं? चालता चालता बोलता बोलता जातंय माणूस निघून, काय नाही. काही शिवच्या पप्पांना देवपूजा नाही करता येत, देवपूजा मी केली आणि यांनाही केली. देव ठेवलं तसंच. मग मी आता देव पूजलं, पाण्याचा हंडा बिंडा आणलाय. आता कपडे भांडी राहिल्यात, मेन म्हणजे भांडी लई येते. आता एवढं पदार्थ बनवल्यात उठल्यापासून, त्यामुळे भांडी लई येते. आता गुरांचं ह्याचं सगळंच काम राहिले, पण मेन स्वयंपाक झालाय म्हणून म्हणलं त्यांना आपलं जेवाय पटकन बोलावलं ना, म्हणजे दोन भांडी दिवसभर का चला ना. तवा बघा ना कसा लाल झालाय. कटाची आमटी केली, भजी, कुरडई.
तवा निघतच नाही अगं, माझा हात दुखतो म्हणून नाही एवढा घासत कसा कसा नाही तर होता व्हायचं पांढरं.
आजीच्या कशा पोळ्या चालल्यात बघा आता. आमच्या गावाकडच्या पद्धतीनं पोळ्या अशा मोठ्या मोठ्या असत्या, त्या छोट्या छोट्या नसत्या जास्त. त्या गायला नैवेद्य दाखवला, एक माशाला दाखवला, टाकला विहिरीत नेऊन मासं तिथं गायला एक, आणि घरावरती ठेवावं लागतं विहिरीवर, आणि पत्र्यावरती ठेवावा लागतो आणि फोटोला ठेवावा लागतो आहे ना.
एरिओ नेलता का वड्यात?
एवढं नैवेद्य असतात. आता आजीची पोळी कशी आहे बघा तुम्ही आजची. शिवराज गेलाय पप्पांसोबत गावात, म्हणलं आता त्या आजी आजोबांना जेवाय घालायचं, मग राहिलेलं काम उरकायचं.
तो कालच म्हणत होता बाबा येतात.
जेवाय बाबा यायच्यात म्हणजे मी आणतो पोर.
मला काय पोळी नको, मी चपातीचाच डबा नेणार आहे रानात, कारण मला नको बाई पोळी.
जेवून जायचं ना.
जेवायला ना जातोय वे 9:30 वाजता, 1 आणि 1:30 वाजता मी रानात जेवते.
जेवाय.
का शिवच्या आजीनं कशी छान पोळी लाटली आता तुम्ही बघा. तर फुगते का बघू आपण आजीची पोळी,
अगं ते
बघू फुगते का, तुम्हाला दाखवते फुगल्यावर मग. आज म्हणलं सकाळचाच व्हिडिओ काढून ठेवा तुम्हाला सोडायला, रोज संध्याकाळचा संध्याकाळचा काढतो. आता आज सकाळचा स्वयंपाक केल्यावर संध्याकाळी काय स्वयंपाक नसणार आहे आमच्यात, त्यामुळं संध्याकाळी म्हणलं व्हिडिओ सोडायचा, आत्ता सोडायचा, संध्याकाळी सोडायचाच नाही असं करायचं. तवा तेलकटानं तवा घसारतोय. आजचा नैवेद्य देवाला नसतो ना, आजचा फक्त गेलेल्यांना, म्हणजे आमची पित्र पंचमीला षष्टी आज एकत्र आहे ना, दोन दोन तिथी आहेत आज एकत्र, पंचमीची तीथ आणि षष्टीची तीथ.
नाही.
बघा शिवच्या आजीची पोळी बघू आपण. हलवताय कशाला, तसंच तेल सोडा की मग ते हलवल्यामुळे उलटी फुटन. फुगली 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 फुगली.
नाही शकत.
आमच्यात अशा मोठ्याल्या पोळ्या खायची सवय, आम्हाला ते छोट्या पोळ्या खाल्ल्याशीच वाटत नाही. एकतर पोळी घरात कोणाला जास्त आवडत नाही. पित्रापर्यंत आता झालं आजपासनं, आज पित्र झाले की उद्यापासनं घटाचं काम काढायचं, घट्ट बसवायचं. आता घरातला पसारा तीन काढायचा आहे, स्वयंपाकाच्या घराचं पण काम आलंय ना उरकत आता. कशी पोळी झाली टमटम फुटली,
नाही.
हवा गेली निघून.
कशी राहिली?
मोबाईल धराय कोण नाही म्हणून मी मोबाईल धरत धरतच चाललाय माझा धंदा, दोन्ही कामं संगच.
त्यांनीच पप्पा बसला की बसल, त्यांना तू फोन करायचा ना.
माझ्याकडं नंबरच नाही त्यांचा, त्यांच्याकडे मी कशाला नंबर घेतलाय.
ते बसला की बसते कवर बसली आता गाडी.
काय आता स्वयंपाक तर झालाय, आता काय करायचंय, जेवायचं वाढायचंय ना आलं की. केवढं लय 9:30 तर वाजले, 10 वाजेपर्यंत जेवून गेले तरी आपलं बाकीचं गाया गुरांचं काम आहे ना आपल्याला. सगळ्यांना तीच आहे, हाय ना हो, पुढच्यांना मागच्यांना जेवाय घालायचं आणि पुढच्यांना जाणाऱ्यांना मागच्यांना घालायचं. किती पिढ्याना पिढ्या असंच झालंय चालू. शिवच्या आजीला लय पटपट स्वयंपाक जमत नाही, मग आज काय गंमत केली शिवच्या आजीला, आज बाहेर बाहेर गेली मनानच पळून शिवच्या आजी, मी बाहेरचं करते.
नाही म्हणलं दुपारचं.
शेण आणि तीन गायांचं काढस्तपर्यंत मी केला नाही अर्ध पटपट पटपट, त्यामुळे उरकलं.
मी अजून टाळ टाकली असते.
मी अजून डाळ टाकली.
काय डाळीला पोळ्याच खात नाही, आता मटणाची वाट बघत्यात. आणि डाळ जास्त आता हे थोडं थोडं झालं का दाखवा बरं पुराण. एवढ्या पोळ्या होऊन अजून तेवढं पुराण आहे शिल्लक. पावशेर ठेवलं 1 किलोमधलं, मग एवढ्याला काय करायचंय?
तरी वाटलं असतं अजून आता.
झालं आता पोळ्या बनवून झाल्यात. आता हे ताटं बनवून घ्यायची, ते आले की लगेच जेवाय वाढायचं, म्हणजे झालं टेन्शन. खीर रव्याचीच केली आणि थोडीच केली, कोण खातच नाही रव्याची खीर. अशी केली निवदापुरती.
निवदा पुरते निवदाला.
ह्यात कढी केली, हे ओतून ठेवली, कढी पण नाही कोण खात, रात्री पण कढीच होती ना. हे बाकीचं सगळं आवरून घेतलं, आता ते आले ना मग जेवायला वाढायचं. काय नाही कोण कोण आपल्या तरी आपण सगळं पदार्थ बनवतो. आमच्या इथं बरेच जण ना जास्त पदार्थ कुठं बनवतात होता, कोण बनवतो कोण नाही बनवत. आणि आमच्या आईच्या इकडं तर लापशी असते ना आपला भरडा, त्याचीच खीर बनवते ते.
हा ग, ते लापशीची कशी असते काय माहित.
अहो लापशी घट्ट असते, ती पातळ ठेवतात जरा, पाणी जास्त टाकून अशी असते, कशी नसते. चालते मैत्रिणी, व्हिडिओ लय मोठा होत चालला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.
झाला का?
आणि ही आजची पूजा आमची एकदा बघून घ्या. अशी देवघरापाशीच मांडल्यात ना. Bye bye.